कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. हरवलेल्या 3 वर्षांच्या मुलीचा मृतदेह घरातील सुटकेसमध्ये आढळला. तळोजातील घटनेने खळबळ. रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी सण आणि उत्सव शांततेत साजरे करावेत, मंत्री अदिती तटकरेंचे आवाहन. रत्नागिरी जिल्ह्यासाठी 2 मिनी रेस्क्यू फायर टेंडर प्राप्त. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून फायर टेंडर. आणि सिंधुदुर्गात बांबू महागला, ऐन गुढीपाडव्याच्या तोंडावर सामान्य लोकांना फटका. पाहुयात सविस्तर वृत्त. तळोजा औद्योगिक वसाहतीला खेटून असणाऱ्या देवीच्या पाडा गावात राहणारी 3 वर्षांची बालिका मंगळवारी दुपारपासून बेपत्ता होती. तिच्या पालकांनी या संदर्भातील तक्रार तळोजा पोलीस ठाण्यात नोंदवली होती. बुधवारी रात्री घरातील पोटमाळ्यावरून दुर्गंधी येत असल्याने शोध घेतल्यावर एका पेटीमध्ये बेपत्ता बालिकेचा मृतदेह सापडला. यामुळे देवीचा पाडा गावामध्ये एकच खळबळ माजली. अद्याप बालिकेच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालं नसून देवीचा पाडा येथील विनायक मेडिकल जवळील माऊली कृपा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पीडित मुलीचे कुटुंब राहत होते. मंगळवारी बालिकेच्या पालकांनी तळोजा पोलिसांना दिलेल्या तक्रारीमध्ये दुपारी 12:30 वाजता बालिका बेपत्ता झाल्याचं म्हटलंय. संबंधित तक्रार नोंदवण्यासाठी 4:45 वाजले. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. ज्या इमारतीमध्ये कुटुंब राहतात त्याच्याजवळ त्यांचे काही नातेवाईक सुद्धा राहतात. या घटनेनंतर नवी मुंबई पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी घटनास्थळी गुरुवारी भेट दिली. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात संबंधित कुटुंबियांच्या संपर्कात मंगळवार ते बुधवारी आलेल्यांची चौकशी सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज या ठिकाणी भर दुपारी रखरखत्या उन्हात बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. मुरुड येथून कवठे महाकाळला जात असताना पर्यटकांच्या महिंद्रा लोगन या गाडीनं अचानक पेट घेतला. या गाडीतील 3 प्रवासी प्रसंगावधानामुळे वाचलेत, मात्र गाडी संपूर्ण जळून खाक झाली आहे. यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक देखील काही काळ विस्कळीत झाली होती.
एक्सप्रेस फ्रेट रेल्वे कॉन्सोर्टियम प्रकल्पांतर्गत वैतरणा ते JNPT मार्गावरील कुंडे वहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा बुधवारी पार पडला असून बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचे आणि इतर काम लवकरच पूर्ण होणार असल्याचा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे MD Praveen Kumar यांनी कुंडे वहाळ येथे बोगद्याच्या ब्रेक थ्रू सोहळ्यावेळी व्यक्त केला आहे. कुंडे वहाळ येथील बोगदा हा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या JNPT ते वैतरणा सेक्शनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणापर्यंत सुमारे 102 किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तरी भागाशी मालवाहतुकीचे दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो आहे. या मार्गामुळे JNPT आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील मालवाहतुकीत मोठी सुधारणा होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे chief general manager Paramjit Singh, Tata project लिमिटेडचे उप्पलपती व्यंकटकुमार, राजकुमार शर्मा, साहिल शर्मा, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते Paresh Thakur, director MP Tyagi, Mahadev Yadav, Prakash Patil आदी उपस्थित होते.
DFC हा वेस्टर्न कॉरिडॉरचं काम हे या इथं गेल्या अनेक काळापासून या इथे चालू आहे. ह्या वेस्टर्न कॉरिडॉरच्यामुळे जो रेल्वेची मालवाहतूक आहे ती अतिशय वेगाने होऊ शकेल. पूर्वीच्या काळामध्ये ती जी पॅसेंजर आणि मालवाहतूक हे एकाच मार्गावरून व्हायची आणि त्या इथे नाईलाजाने मग मालवाहतुकीला दुसरा प्राधान्य दिलं जायचं आणि त्याच्यामुळे उशीर होणं आणि त्याचबरोबर याचा प्रत्यक्ष परिणाम हा महागाईवरती सुद्धा व्हायचा. कारण आपल्या भारतामध्ये 16% एवढा खर्च हा त्या एखाद्या सामानाच्या च्या लॉजिस्टिकवरती खर्च होतो आणि तोच आपण अमेरिका आणि चायनामध्ये बघतो तर तो 6% आणि 9% एवढा असतो. तर ह्या DFCच्यामुळे पहिलं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे मालवाहतूक ही वेगाने होईल आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्ताही येईल आणि हे अत्यंत असं म्हणूनच महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट हा पनवेल उरणमध्ये हा गेल्या 4 वर्षापासून चालू आहे आणि तो आता पूर्णत्वाला लवकरच तो येत आहे. अंदाजे पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा हे काम हे पूर्ण होणं हे अपेक्षित आहे. ह्या कामाच्यापैकी टोटल हा जो वेस्टर्न कॉरिडॉर जो आहे, जो येथून गुडगावपर्यंत गेलेला आहे, त्याच्यापैकी अंदाजे 40 किलोमीटर JNPTपासून ते पनवेल तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत म्हणजे उरण साईडच्या कल्याण साईडच्या बॉर्डरपर्यंत हे काम हे या इथे टाटा प्रोजेक्ट्स करते आहे आणि टाटाच्या अंडर एक सांगता बहुतांश काम हे ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला हे सबकॉन्ट्रॅक्टमध्ये देण्यात आलं आणि ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टनी अतिशय वेगाने हे काम करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अनेक कामं अजूनही चालू आहेत. आणि खरोखरच मला आनंद होतोय की DFCच्या ह्या देशातील महत्त्वाकांक्षी या प्रकल्पाचा ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक अंश होण्याचं एक मोठं भाग्य हे लाभलेलं आहे.
है इसमें काफ़ी चैलेंजेस थे, लैंड एक्विजिशन के चैलेंजेस थे, स्क्वाटर के चैलेंजेस थे, एनक्रोचमेंट के चैलेंजेस थे। तो हमारा स्टेट गवर्नमेंट और महाराष्ट्र के साथ में बहुत क्लोज कोऑर्डिनेशन रहा है और आगे भी रहेगा। तो स्टेट गवर्नमेंट के तरफ से हम लोग को, पूरे DFC को, पूरे हमारे कॉन्ट्रैक्टर्स को पूरा भरपूर सहयोग मिला है और तभी आप देख रहे हैं कि पूरे सेक्टर में हर जगह कहीं ना कहीं कुछ ना कुछ काम चल रहा है। कहीं टनल का काम चल रहा है, कहीं ब्रिज का काम चल रहा है, कहीं ट्रैक लिंकिंग काम चल रहा है। तो मैं तो ये स्टेट गवर्नमेंट का बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा। जितने भी इस प्रोजेक्ट से जुड़े हुए आदमी हैं, जितने भी स्टाफ हैं, मैं सभी का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि ये टीम वर्क के थ्रू ही हमारा ये काम संपन्न हुआ है और आज एक बहुत बड़ा DFC के लिए बहुत बड़ा दिन है।
sindhudurg जिल्ह्यातील ठेकेदारांची 225 कोटी रुपयांची बिले थकीत आहेत. ही बिले पालकमंत्री nitesh rane यांनी ठेकेदारांना मिळवून द्यावीत. तसे झाल्यास शिवसेना उबाठा पक्ष त्यांचा जाहीर सत्कार करेल. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनी पदाचा गैरवापर करून स्वतःच्या जॉब कार्डचा नंबर वापरून कणकवली विभागातील अनेक ठेकेदारांना कामे दिली होती. त्या ठेकेदारांनी कर्ज काढून कामे पूर्ण केली आहेत. मात्र अद्यापही ठेकेदारांची बिले मंजूर झालेली नाहीत. अभियंत्यांनी नियम डावलून कामे करून घेतली आहेत. त्यामुळे ज्या ठेकेदारांनी ही कामे केली आहेत त्यांना कामांची बिले मिळण्याची शक्यता कमी आहे, असा गौप्यस्फोट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे.
त्या जनता दरबारात शिवसेनेच्या वतीने पालकमंत्र्यांना हे निवेदन वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून देतो. ज्या सर्वगणनी गेल्या आल्यापासून अधीक्षक अभियंता किंवा वरच्यांची परवानगी न घेता 2059 खाली स्वतः जॉब नंबर देऊन अनेक तरुण मुलांना, अनेक तरुण उद्योजकांना किंवा कॉन्ट्रॅक्टरांना जी कामं दिली स्वतःच्या जॉब नंबरवरती, ती जॉब नंबरची कामं जवळजवळ 3-3.5 कोटीची असून जो सुरुवात त्यांनी आपली या अगदी बोलून बोलून कामं दिली आणि सुरुवात त्यांनी या कामातून केली आणि त्याचं पहिलंच नैराश्य या बिलं न मिळाल्यामुळे गेले 3 वर्ष त्यांना बिलं मिळालेली नाही. 3 वर्ष बिलं मिळाली नसल्यामुळे त्यांचं नैराश्य निर्माण झालेलं आहे. आता 31 मार्चला तरी त्यांना पैसे मिळतील की नाही ही आता शाश्वत निर्माण झालेली आहे. अधीक्षक अभियंत्यांनी जेव्हा मी भेट घेतली त्या भेटीच्या वेळी सांगितलं हे पैसे मिळायला 4-5 वर्ष जातील.
2059चा निधी हा जिल्ह्याला थोडासा येतो आणि ते वेगवेगळे रिपेरिंगच्या कामाला येतो आणि त्या रिपेरिंगच्या कामामध्ये ते केलं जातो. जिल्ह्याचे पालकमंत्री पण त्यांच्या मतदारसंघातले पण बरेच तरुण तरुण आज या सर्वगडच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत. अनेक लोकांना बिलं मिळालेली आहेत. त्यांनी सर्वांना विचारावं ही बिलं, किंवा अधीक्षक अभियंत्यांना विचारावं, मुख्य अभियंत्यांना विचारावं ही बिलं कधी आणणार. आणि जी अवाक्या सव्वा मागच्या काळात कामे मंजूर केली सर्वच विभागामध्ये, त्याची जवळजवळ 225 कोटी रुपयाची बिलं आहेत. ते पालकमंत्री जिल्ह्यात आणणार आहेत आणि आम्हाला सत्कार करायची संधी देणार आहेत.
राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून चिपळूण आणि रत्नागिरी नगरपालिकेसाठी प्रत्येकी एक अशी जिल्ह्यासाठी 2 मिनी रेस्क्यू फायर टेंडर प्राप्त झाली आहेत. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी आज पाहणी करत माहिती घेतली. यावेळी अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, मुख्याधिकारी तुषार बाबर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अजय सूर्यवंशी आदी उपस्थित होते. आगामी सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यात यावी यासाठी रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक पार पडली. अलिबाग येथील नियोजन भवनात राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भारत बास्टेवाड हे उपस्थित होते. या बैठकीत सण आणि उत्सवात शांतता राखणे, आनंदात पार पडावेत, तसेच सोशल मीडियावर नियंत्रण ठेवणे, CCTV कॅमेरे सक्रिय ठेवणे, वाहतूक कोंडीवर प्रभावी उपाययोजना, वीज पुरवठा सुरळीत ठेवणे, अग्निशमन बंब, रुग्णवाहिका सक्रिय असावी, सण आणि उत्सवातील प्रक्षोभक भाषणे यांवर बंदी आदींसह विविध विषयांवर चर्चा आणि नियोजन करण्यात आले. नागरिकांनी मांडलेल्या प्रश्न, तक्रारी आणि समस्या सोडवण्यासंदर्भात प्रशासनाने कार्यवाही करण्याबाबत आश्वासित देखील केले. या बैठकीत शांतता समितीचे पदाधिकारी, नागरिक, पोलीस, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक अतिशय शांततापूर्वक आणि रायगड जिल्ह्यामध्ये सर्व धर्मांमध्ये सलोखा राहण्याच्या दृष्टिकोनातून येणारे जे आपले सर्व महत्त्वपूर्ण सण आहेत, 30 मार्चपासून पाडवा असेल, मग श्री रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, त्याचबरोबर ईद असेल, त्यानंतर महावीर जयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ह्या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज ही शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व जे तालुकास्तरीय समितीचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनातील सर्व सन्मान्य अधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सर्व आणि पत्रकार अशा पद्धतीने ही बैठक आयोजित करण्यात आली. वेगवेगळ्या सूचना आल्या, त्यातील काही महत्त्वपूर्ण सूचना ज्या आहेत त्याची दखल ही प्रशासनाने घेतलेली आहे. मग अतिरिक्त पाणी पुरवठा असेल, MSEBच्या संदर्भातल्या असतील किंवा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून CCTV surveillance वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असतील, ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, सोशल मीडियाचा वेगवेगळ्या पद्धतीनं जो काही चुकीचा वापर या कालावधीमध्ये होत असतो या संदर्भातल्या काही सूचना त्या सर्व समाजातील घटक म्हणजे धर्मांच्या प्रतिनिधींकडनं सुद्धा त्या निमित्ताने आल्या आणि त्याची सुद्धा योग्य ती नोंद आहे आणि उपाययोजना ह्या त्यानिमित्ताने करण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. काही नव्याने सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अधिकाधिक शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये हे संपूर्ण आपली जी सणाचा हा कार्यक्रम आहे तो जावा या दृष्टिकोनातून आज हे आम्ही सगळ्यांनीच यशस्वीरित्या ही बैठक पार पाडली. आम्ही सगळेच जण ज्या वेळेला या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ त्यावेळेला आमच्यावर सुद्धा ही जबाबदारी आहे की आम्ही सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून आणि सणाला कुठेही गालबोट लागू नये आपल्या भाषणांमधून ही दक्षता जी आहे ती घेण्याच्या दृष्टिकोनातून हे आपण करत आहोत.
बालगृहे चालवणाऱ्या संस्थांना भेटी द्याव्यात, तेथील मुलामुलींशी बोलून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात. संस्था तसेच समितीनेही सकारात्मक राहून त्यांच्याविषयी निर्णय घ्यावा असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीची बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अग्रणी जिल्हा व्यवस्थापक मुकुंद खांडेकर, MIDC प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, जिल्हा कौशल्य विकास सहाय्य आयुक्त इनुज शेख, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी सुचित वंजारे आदी उपस्थित होते. ज्या संस्थेमधून मुले पळून जात असतील अशा संस्थांची चौकशी करा, त्यासाठी संस्थांना भेटी देऊन मुलामुलींशी चर्चा करा. मुलींना घरी जायचं असेल तर त्याबाबत समितीने सकारात्मक राहावे. बाल संगोपन योजनेसाठी पालकांना प्रेरित करावे. आरोग्य, स्वच्छता, व्यायाम, योगा, समाज माध्यमांविषयी तसेच काय चांगले काय वाईट याबाबत मुलांची जनजागृती करावी. मुलींशी संवाद साधताना जिल्ह्यातील वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांची मदत घ्यावी असे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागात बांबू शेती मोठ्या प्रमाणात होते. सिंधुदुर्गातील बांबू हा उच्च प्रतीचाही असतो, त्यामुळे हा बांबू कागद, अगरबत्ती, काड्या यांच्या निर्मितीसाठी राज्यात आणि राज्याबाहेर विक्रीस पाठवला जातो. तसेच गुढीपाडव्याच्या सणात बांबूची गुढी उभारली जाते. मात्र मागील काही वर्षात जिल्ह्यात बांबूंची तोड मोठ्या प्रमाणात झाली असल्यानं ग्रामीण भागात बांबू मिळत नाहीत. काही वर्षांपूर्वी बांबूंच्या किमती ज्या 20 ते 30 रुपये होत्या त्या आता 150 ते 200 रुपयेपर्यंत झाल्या आहेत. एकंदरीतच गुढीपाडवा सणात सामान्य लोकांनाचा फटका बसतोय.
बांबू सर्वात जास्त उत्पन्न व्हायचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतं. पाण्यात बघायला गेलात तर इथे जरी उत्पन्न झालं तरी त्या बांबू अक्षरशः बाहेर राज्यामध्ये जातो, उदाहरणार्थ कर्नाटक वगैरे, कारण तिथे कागदाचा लगदा किंवा आपल्या अगरबत्तीच्या काड्या बनवण्यासाठी जास्त उपयोग होतो तिथे. आणि आज जर बघायला गेलात तर इथे आपल्याला बांबू आपल्याला पाहिजे तर औषधाला भेटत नाही. बांबू आहेत भरपूर, पण आपल्याला पाहिजे तर ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी बांबू भेटत नाहीत. दुसरा पर्याय म्हणजे आज गुढीपाडवा येतोय. गुढी उभारण्यासाठी जे आपण बांबू घेतो त्या बांबूची किंमत कमीत कमी 150 ते 200 रुपये आज द्यावी लागते. कारण आज इथे बांबू जरी बऱ्या प्रमाणात उत्पन्न असला तरी ते बांबू बाहेर गावी जात, बाहेर राज्यात जात असल्यामुळे इथे आम्हाला तो भेटत नाही आणि जास्त किंमत मोजून घ्यावं लागतं इथे.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील ओमळी गावात जंगलात चरत असणाऱ्या 3 बैलांची चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या 4 संशयित आरोपींच्या मुसक्या पोलादपूर पोलिसांनी आवळल्या असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शरद गायकर यांचे 3 बैल चरत चरत ओमळी गावातील जंगलात आले होते. 25 मार्चच्या सायंकाळी ते 26 मार्चच्या सकाळच्या सुमारास चरण्यासाठी सोडण्यात आले होते. हे बैल चोरण्याच्या उद्देशाने संशयित आरोपी मासूम अझीम तालगलकर, मुर्शद उस्मान कोंडेरकर, मुकेश पांडुरंग सकपाळ, शब्बीर उस्मान जोगिलकर हे आले असता पोलादपूर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापळा रचत संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्यांना अटक करण्यात आली. पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार सुतार आणि सहाय्यक सहकारी यांनी यामध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे.
नाही.
गुरुवारी 27 मार्चच्या रात्री 2च्या सुमारास कर्नाळा अभयारण्य येथे प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या लोखंडी पत्रे बॉक्स चोरताना आणि ते पळवून नेताना लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडला. यावेळी झालेल्या झटापटीत आरोपी जंगलातील दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलात फरार झाल्यात. त्यानंतर या तरुणांनी 100 नंबरवर संपर्क करून घटनेची माहिती पोलिसांना दिली असता काही वेळांनी पोलीस कर्मचारी शिल्पा कवी आणि धनंजय पठारे घटनास्थळी दाखल झाले. चोरीतील लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी आणि मोबाईल रात्री पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. चोरीतील तिन्ही चोरटे फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. विमाधारकांच्या हप्त्याचे पैसे जमा करून LIC agent कामाला निघाले. या दरम्यान त्यांची पैशाची पिशवी रस्त्यात पडली. भरपूर शोधाशोध केली मात्र त्यांना ती सापडली नाही. विक्रम स्टँडवर गाडी लावत असताना विक्रम मिनीडोर चालक कल्पेश पाटील यांना पैशाने भरलेली पिशवी सापडली. तात्काळ त्यांनी कागदपत्रांच्या आधारे शोधाशोध घेत LIC agent Digambar Kalmalkar यांना 28,500 रुपये असलेली पिशवी परत केली आहे. त्यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पैशांची पिशवी पुन्हा मिळाल्यानं दिगंबर यांच्या चेहऱ्यावर हसू फुललंय.
विमाधारकांच्या हप्त्याचे पैसे असल्याचं दिगंबर यांनी सांगितलंय. कल्पेश याच्या प्रामाणिकपणाबद्दल संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, ॲडव्होकेट SS Zhemse यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी त्यांचं कौतुक केलंय.
माझी काल नेहमीप्रमाणे गाडी नंबरला होती. नंबरला असताना हातगाडीच्या साईडला मला 28,000 म्हणजे 500चा बंडल भेटला, 28,500. त्यात LICचा फक्त पॉलिसी नंबर होते. पॉलिसी नंबर मी LIC ऑफिसमध्ये गेलो, पॉलिसी नंबर त्यांना दिले, त्याच्यावरनं एजंटचा नंबर घेतला. तर एजंटचा मी फोन केला, त्या काकांचा नंबर भेटला, त्यांना फोन केला आणि त्यांना बोललो मी स्टँडवर मला असं अशी रक्कम भेटलेली आहे, तर तुम्ही या. आणि ते आले, मी त्यांच्या ताब्यात त्यांची रक्कम त्यांना परत केली.
दिगंबर तुकाराम कमळकर, पेण, राहणार पेण. मी LIC agent आणि प्लस मी मेडिकलमध्ये काम करतो. ह्या माझे मी गाडी इथे लावली होती आणि मी हातातून हे घेऊन जात असताना म्हणजे पैशाचं बंडल माझ्या त्या ह्याच्यामधून पडलं, हातातून पडलं. नेमकं ते पडलेलं मला लक्षात नाही आलं, पण मी मेडिकलमध्ये चौकशी करत होतो, तेवढ्यात ह्यांचा फोन आला मला आणि ह्यांनी आत्ताच्या जगामध्ये एवढं प्रामाणिकपणे माझं हे करून दिलं, काम केलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभारी आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.